मला नाही वाटत आपल्या देशात जेवढे कार्यक्रम असतात, जेवढे सण असतात, तेवढे बाहेरच्या देशामध्ये असतात आणि जेवढे ते आपण साजरी करतो तेवढं बाहेर केलं जातं. आपली साजरी करण्याची पद्धत आणि त्यांची पद्धत वेगळी असते. त्यांच्याकडे कुणाला कुणाच्या दिसण्याने, कुणाच्या असण्याने काही फरक पडत नसला तरी आपल्याला पडतो. त्यामुळं कार्यक्रमामध्ये मस्त समोर जाऊन नाचायचं असेल, समोर जाऊन मस्त मनासारखं आवरायचं असेल किंवा सगळ्यांच्या समोर जाऊन सोशल एन्झायटी नाही झाली पाहिजे आपल्याला, तिथं अनकम्फर्टेबल नाही वाटलं पाहिजे की माझं वजन वाढलेलं आहे, मी चार लोकात उभं राहताना मला थोडंसं बरं वाटत नाही आहे, सोशल एन्झायटी होती आहे, मला घाम येतोय, मला साडी बसत नाही आहे किंवा ब्लाऊज बसत नाही आहे, सगळे कपडे मला टाईट होत आहेत, मी इथं कशी जाऊ, तिथं कशी जाऊ, हे सगळे प्रॉब्लेम होतात ते फक्त वेट वाढल्यामुळे. आणि हे प्रॉब्लेम मी फेस केलेले आहेत आणि मी सुद्धा तुमच्यासमोर 17 ते 18 किलो वजन कमी केलेलं हे आहे, हे तुम्हाला माहिती आहे. आता मी तुम्हाला आज महाराष्ट्रीयन वेट लॉस म्हणजे काय, मी अभ्यास करते प्रत्येक गोष्टीवर, पण मला असं वाटत होतं काहीतरी युनिक असं लोकांना की ज्याच्यामधून त्यांचा वजन कमी करण्याचा इंटरेस्ट वाढेल. आणि ह्याच्यामध्ये इमॅजिनेशन खूप करायचं आहे, इमॅजिनेशन खूप करायचं आहे आणि ते इमॅजिनेशन आहे तेच खरं आहे असं मानायचं आहे. आता हे असं मी का म्हणते ते तुम्हाला सांगते आणि मी तुम्हाला पूर्ण जो सांगणार आहे की काय सकाळपासून संध्याकाळपर्यंत खायचं ते तुम्ही 15 दिवस पाळायचे आणि आज तुम्ही वजन मोजायचे आणि 15 दिवसाने एक्झॅक्ट वजन मोजायचे, त्याच्यामध्ये किती फरक जाणवतोय हे तुम्ही मला 15 दिवसांनी कमेंट करायचे. भले तुम्ही 7 दिवसांनी केलं तरी चालेल. आणि हो, महिन्याभरात 10 किलो, 7 किलो, 8 किलो असं ज्यांचं टार्गेट आहे ना त्यांनी हा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, कारण मी घरगुती पद्धत आणि अभ्यास करून या गोष्टी सांगते. त्यामुळे हेल्दी वेट लॉस करणं महत्त्वाचं आहे. आत्ता 10 किलो कमी कराल, परत पुढच्या महिन्यात 20 किलो वाढवाल, त्याचा काही अर्थ नाही आहे. तर मी तुम्हाला सगळा प्लॅन सांगते. त्याआधी नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज, वेगवेगळे ब्लॉग्स तुम्हाला मिळतील की ज्याच्यामधून weight loss, hair care tips, skin care routine, सगळं मोटिवेशनल व्हिडिओ, जे काय तुम्ही मनी मॅनेजमेंटचे व्हिडिओ, तुम्ही जे म्हणाल मला कुठले शारीरिक त्रास झाले ते मी कसे कमी केले, सगळे सगळे व्हिडिओ मिळतील. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. <coughs> सॉरी, आज थोडा वेगळा आवाज येऊ शकतो, माझं 2-3 दिवस झालं घसा पॅक झालेला आहे, त्यामुळं आवाज थोडासा वेगळा येऊ शकतो, तर समजून घ्या. आता इमॅजिन काय करायचं, इमॅजिन करायचं आहे मी पूर्व म्हणजे जेव्हा आपले आजी बाबा ज्या काळामध्ये राहत होते त्या काळच्या महाराष्ट्रामध्ये, त्या काळच्या देशामध्ये मी राहत आहे. आता सगळं बदललेलं आहे, कलयुग आलेलं आहे, जेनझी जनरेशन आलेलं आहे. त्यांना म्हणजे आपली मुलंच कन्सिडर करा, आपल्याला ज्या गोष्टी माहीत नाही आहेत त्या गोष्टी त्यांना माहीत असतात. त्यांना असं नाही तर इंटरनेटवर कळतं किंवा यूट्यूबवर ते बघतात, कुठूनही त्यांना कळतं. म्हणजे आपण जर त्या काळामध्ये बघितलं, आपल्या काळामध्ये, तर आपल्या काळामध्ये पिझ्झा मिळत होता का? हां, बर्गर मिळत होतं का? नव्हतं मिळत. हा नाही ना, नव्हतं मिळत. किंवा आपल्या वेळेला काय मिळायचं? 1 रुपयाची धन्याची डाळ, 50 पैशाच्या चिंच, 50 पैशाच्या लेमन गोळ्या, फुटाणे, वाटाणे 1-1 रुपयाच्या, ह्या आपल्या काळामध्ये मिळणाऱ्या गोष्टी होत्या. पण त्याच्यामध्ये जे सुख होतं ना ते आत्ताच्या पॅकेट फूडमध्ये नाही आहे. किती दुकानामध्ये आता प्रत्येक जसं जनरेशन बदलतं, जसे प्रोडक्ट येतात, जशा कंपन्या उभ्या राहतात, तसं ते मार्केटमध्ये येतच राहणार. त्याच्यात आपण काय करू शकत नाही ना, आपण ते खाल्ल्याशिवाय राहू शकत नाही. पण ज्याला स्ट्रिक्टली वेट लॉस करायचं आहे त्यांना एकच इमॅजिन करायचं आहे फक्त 3 ते 6 महिन्यासाठी, पण पहिला रिझल्ट 15 दिवसांचा असणार आहे. की आत्ताच्या जगामध्ये हे जे आत्ता आपण राहतोय ते आपण पूर्वकाळी राहतोय, त्यावेळेला ताटामध्ये काय असायचं? त्यामध्ये सण आला पुरणपोळी, ती कशाची? हरभऱ्याची डाळीची. सण आला सगळ्या भाज्यांची मिक्स भाजी, शाकभाजी, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. मिक्स भाजी, शाकभाजी, ज्याला आता मिक्स व्हेज काय म्हणतात ते, अशी नावं पडायला लागली. पण अशा भाज्या असायच्या. तेव्हा पण खूप तेल वापरायचे, पण ते घाण्यावरचं तेल असायचं, ते वेगळं तेल असायचं. आता रिफाईंड ऑइल खातात सगळे, त्याचं सगळं काढून टाकलेलं असतं, असे लोक तेल खातात. <coughs> नॅचरल असं काही राहिलेलं नाही आहे, सॉरी. फक्त एकच इमॅजिन करायचं, आपल्याला खायचं आहे काय? भाजी, भाकरी, भात. आता तुम्ही म्हणाल भाताने वेट लॉस, माझा स्वतःचा मी कधीही भात सोडलेला नाही. आता तुम्ही म्हणाल की पहिल्या साखरेमध्ये आणि आत्ताच्या साखरेमध्ये फरक आहे का? मग साखर पहिली लोक खात होते, मग आता खाल्लं तर काय होते? खा, मी नाही म्हणत आहे दिवसाला 1 चमचा साखर खा, पण जो अगदीच कंटाळलाय वजन कमी करण्याचं, म्हणजे नाही का करून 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 वजन कमी होत नाही, त्यांना साखर मैदा खाण्याची काही गरज नाही. पहिले लोक मैदाच खात होते का सारखं? मैद्याच्या गोष्टी कधी असायच्या लक्षात घ्या, दिवाळीमध्ये असायच्या. दिवाळीमध्ये थंडी असते, शरीराला उष्णता मिळावी, शरीरामध्ये ताकद यावी, त्या वेळेला त्या गोष्टी आपण खायचो, तळलेल्या म्हणा ह्याच्या. पहिलं असं नसायचं की आता आपण आज उद्या परवा तेरवा रोज म्हटलं तरी भजी करून खाऊ शकतो. पहिलं नाही, सणालाच भजी मिळायची, आठवड्यातनंच एक काहीतरी चांगला बेत व्हायचा. हेच लक्षात घ्या, साधं अन्न जेवढं खाणार ना तेवढं शरीर चांगलं राहतं. साधं अन्न अगदी काय म्हणतो आपण, हां आपण बनवत असतो वगैरे सगळं ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला माझं काय बोलायचं ते कळालं असेल. परत अतिबडबड झाली की तुम्ही म्हणता तू काहीतरी सांगत असते, पण मला गोष्टी सांगायला आवडतात, तुम्हाला ऐकायला आवडतात. एखादी व्यक्ती असते ज्याला ऐकायला आवडत नाही, त्याला आपण काय करू शकत नाही. <coughs> या जगात राहायचंय ना म्हटल्यावर आनंदानं राहिलं पाहिजे. आता मी तुम्हाला 15 दिवसासाठी काय काय खायचंय तो तुम्हाला सांगते.
घरात मैदा विकत आणायचा नाही अजिबात, साखर आणायची नाही. आता फॅमिलीमध्ये राहत असाल तर तुमची 4 किलो साखर तुम्ही महिन्याला आणत असाल तर स्वतःची ऑलरेडी अर्धा किलो साखर आणायचीच नाही. मैदा घरातल्यांना लागत असेल, स्वतःसाठी 2 चपात्याची का होईना कणिक मळून चपाती करायची, <clears throat> स्वतःसाठी 1 भाकरी का होईना करायची. तर साधं अन्न खायचं म्हणजे काय, भाज्या भरायच्या भरपूर, भाज्या आणायच्या घरात, कडधान्य आणायची, डाळी आणायची. जे नॉनव्हेज खातात त्यांनी अंडी, चिकन वगैरे काय तुम्ही खात असाल ते खात असाल. आता करायचे काय, 15 दिवसांसाठी रोज सकाळी उठल्यावर 1 ग्लास कोमट पाणी खाली बसून प्यायचंय. उभं राहून प्यायचं असेल तरी पिऊ शकता, फक्त हळूहळू प्यायचंय. 15 दिवसासाठी रोज सकाळी उठल्यानंतर पाणी पिल्यानंतर 10 मिनिटांनी डिटॉक्स वॉटर प्यायचंय. डिटॉक्स वॉटर रोज वेगळं वेगळं प्यायचंय. हर्बल टी किंवा डिटॉक्स वॉटर घ्यायचंय, दोन्ही एकत्र घ्यायचं नाही. हर्बल टीमध्ये तुम्ही जिऱ्याचं पाणी, ओव्याचं पाणी, मेथी दाण्याचं पाणी, <clears throat> कच्च्या बडीशेपचं पाणी, जिरा मेथी कॉम्बिनेशन, मेथी ओवा कॉम्बिनेशन, जिरा मेथी असे वेगवेगळे कॉम्बिनेशन, रोज वेगवेगळे कॉम्बिनेशन्स, कोथिंबिरीचं पाणी, भेंडीचं पाणी, पुदिन्याचं पाणी, लिंबू, आल्याचं पाणी, हे पाणी प्यायचं आहे. फक्त आल्याचं पाणी, दालचिनीचं पाणी, किती ऑप्शन्स दिलेत बघा. रोज वेगळं प्यायचं, रोज वेगळी टेस्ट घ्यायची. तुम्हाला हे नाही आवडलं ते आवडेल. त्या 15 दिवसामध्ये तुम्हाला जे पाणी आवडेल ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. कारण जिऱ्याचं पाणी पिलं की उलटी येते, मला माहिती आहे. मी पण सुरुवातीला जेव्हा वजन कमी करायचं तेव्हा मला ते पाणी पिऊ वाटायचं नाही, म्हणून मी वेगवेगळे कॉम्बिनेशन्स घ्यायला सुरुवात केली. मला ज्याची आवड आली ते मी प्यायला लागले. म्हणजे मी आता सगळेच पाणी पिते असं काही नाही, आवड वगैरे, पण जिऱ्याचं पाणी पिल्यावर थोडंसं मला मळमळायचं. आता ते जिऱ्याचं पाणी पिल्यानंतर 10 ते 15 मिनिटाची रेस्ट घ्यायची, म्हणजे आपल्या घरातली काय काम असतील ते करा तुम्ही. त्याच्यानंतर 4 ते 5 बदाम. आता तुम्ही म्हणाल पहिल्या काळी बदाम काजू खायचे का? नाही. मग मी ह्याच्यासाठी इमॅजिनेशन, 4 ते 5 बदाम खाण्याची आपली पद्धत आहे. <clears throat> नाही खायचे नका खाऊ, मुठभर शेंगदाणे खा, मुठभर शेंगदाणे खा आणि त्याच्याबरोबर ब्लॅक टी घ्या. काळा चहा तर पहिला मिळायचा. फक्त इमॅजिन करायचं आपण पहिल्याच काळात राहतोय, तसलं काय कन्सिडर करायचं नाही की आता तुम्ही म्हणाल ब्राऊन ब्रेड, नाही, महाराष्ट्रातच राहतोय, अजिबात ब्राऊन ब्रेड वगैरे हे आत्ताचं फॅड आलेलं आहे, आधी नव्हतं, म्हणून तर त्याला महाराष्ट्रीयन वेट लॉस मी म्हणतीये. <coughs> सॉरी, ब्राऊन ब्रेड वगैरे नाही. आता नाश्त्यामध्ये एक दिवस बनवायचे ज्वारीचं थालीपीठ. एवढंसं पीठ घ्यायचं, कांदा टोमॅटो वगैरे टाकायचं. तुम्हाला घरच्यांना काय नाश्ता करायचा आहे ते करा. ह्या ज्या गोष्टी सांगते ना ह्या 15 दिवसाच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त कष्ट करावं लागणार नाही. एक दिवस ज्वारीचं थालीपीठ घ्यायचं, छोटंसं गहू, सॉरी, बाजरीचं, ज्वारीचं पीठ घ्यायचं, ज्वारीचं पीठ घ्यायचं, ते कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, तिखट मीठ काय टाकायचं ते टाकायचं, तव्यावर थापायचं. एक आपलं मस्तपैकी 100 ग्रॅम दह्यावर, दही मोजून मापून मी कधी खाल्लं नाही, तुम्हाला सांगते, दह्यावर खायचं. तुम्हाला मोजून मापून हवं असेल तर 100 ग्रॅम दह्यावर खायचं. एक दिवस ज्वारीचं थालीपीठ करा, एक दिवस बाजरीचं करा, एक दिवस नाचणीचं करा, एक दिवस ज्वारी, बाजरी, बेसन पीठ मिक्स करा, एक दिवस बेसनाची पोळी खा. हे सगळं बनवायला सोपं आहे अगदी. एक दिवस गव्हाचं थालीपीठ, गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी, कांदा, टोमॅटो टाकायचं, खायचं. एक दिवस आपला जो रवा असतो त्याची आंबोळी बनवून खा. एक दिवस आपले हिरवे मूग असतात त्याचं बिरडं बनवून खा. एक दिवस आपण नॉर्मली जे थालीपीठाचं पीठ असतं त्याच्यामध्ये सगळं आपण घेतो, साबुदाण्यापासून त्याच्यामध्ये सगळं असतं, म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू, साबुदाणा, पोहे, त्याचं थालीपीठ खा. एक दिवस बाऊल भरून पोहे खा, एक दिवस उपीट खा. यातलं काहीच अवघड नाही. मी ओट्स वगैरेचं नाव घेतलंय का? नाही, असं काही नाही. एक दिवस आपले मूग त्याचे स्प्राऊट खा, एक दिवस मटकीचे स्प्राऊट खा. बघा, ह्यातलं काहीतरी आहे का पहिल्या काळात, आत्ताच्या काळातलं? नाही. म्हणजे हे सगळे आपल्या घरगुती गोष्टी आहेत. झालं, नाश्ता झाला, फक्त एक गोष्ट करायची आहे. पहिली लोक काय म्हणायचे, जेवताना बोलायचं नाही, जेवताना पाणी प्यायचं नाही, शांत चित्ताने जेवायचं, तसंच चावून चावून खायचं. आता दुपारच्या जेवणामध्ये एकच फिक्स करायचे. आज मेथीची भाजी, हिरवी आपले पिवळ्या मुगाची डाळ, उद्या दुसरी भाजी. भाज्या किती असतात, रोज वेगळी भाजी आणून खायची, रोज वेगळी भाजी आणून खायची. सगळं कांद्याची पात खा, मेथीची भाजी खा, तांदळीची भाजी खा, राजमा खा, ते लाल माठ असतो तो खा, पालक खा, आपला ह्याची भाजी काय म्हणतो त्याला, आमच्याकडे असते साताऱ्याकडे, चाकवताची भाजी खा. परत कॉम्बिनेशन चेंज करा, मुळ्याची भाजी खा, टोमॅटोची चटणी खा. ह्याच्यामध्ये ना कमी कॅलरीज असतात. टोमॅटोची चटणी, मुळ्याची भाजी, भेंडीची भाजी, परत दोडक्याची भाजी, गोसावळ्याची भाजी, वेलीच्या ज्या भाज्या असतात त्या सगळ्या खा, तोंडल्याची भाजी आणि त्याच्याबरोबर एक वाटी डाळ. डाळ म्हणजे आपलं वरण फोडणी दिलेलं, मस्तपैकी तुपानं फोडणी दिलेलं वरण आणि एक ज्वारीची भाकरी. जेवढा आपला हात, मी आधी सांगितले, जेवढं आपलं शरीर त्यानुसार आपला हात असतो. ज्याचं शरीर छोटं त्याचा हात छोटा असतो. जेवढा आपला हात तेवढा हात भरून भाकरी, कांदा, काकडी, टोमॅटो काय करायचे त्याची मस्तपैकी हे करायची, कोशिंबीर करायची. कोशिंबीर नसेल करायची तर सलाद म्हणून खा. सलाद हा शब्द आत्ता आला हो ट्रेंडिंगमध्ये. आपली कोशिंबीर खायची मस्तपैकी. त्याच्यानंतर आधीमध्ये कुठलं काहीच खायचं नाही. 5-5:30 वाजता, 6 वाजता मस्तपैकी भेळ करून खायची. लाह्या घ्या, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो वरून शेव टाका. काही कशानं एवढं काही लगेच वजन वाढत नाही, सगळं काय मोजून मापून खायची गरज नाही. <coughs> तेव्हा पण एक ब्लॅक कॉफी घ्या.
फुटाणे खा, आपले चणे म्हणतो आपण, हां तसले मसालेवाले नाही, साधे फुटाणे. शेंगदाणे खा, भाजलेले शेंगदाणे खाऊ शकता तुम्ही. त्यावेळेला काय म्हणतो आपण ते वेगवेगळ्या प्रकारची भेळ खाता येते. हे कॉम्बिनेशन खायचे 5-5:30 वाजता. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये आजकाल म्हणतात हलका आहार, हलका आहार घ्यावा वगैरे, ठीक आहे, आपलं मेटाबॉलिझम स्लो असतं सायंटिफिकली वगैरे, ठीक आहे. पहिल्या काळामध्ये संध्याकाळच्या टायमिंगला काय खायचे, काय खायचे संध्याकाळच्या टायमिंगला? आपलं जे असेल घरात तेच, भात, वरण, दाल खिचडी किंवा डाळ प्यायची मस्तपैकी. ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांच्यासाठी चाललेलं आहे हे, सगळ्यांनीच हे असं फॉलो करावं असं नाही. आपली भाकरी, भाजी, तुरीच्या डाळीची आमटी, भाकरी, काय ह्याच्यातून सगळं सगळं मिळतं आणि सलाद खायचं आहे. त्याच्यानंतर ज्या वेळेला तुम्ही खाणार, पहिली लोकं बघा 2-2 3-3 भाकऱ्या खायची आणि रानात कामाला जायची, बरोबर आहे. कामाला जायची तरी त्यांची कधी वजन वगैरे वाढत नव्हती. 3 भाकऱ्या खा. अजूनसुद्धा आपले वडील वगैरे किती जेवण जेवतात आणि आपल्या जेवणामध्ये किती फरक आहे ते तुम्हाला माहिती आहे. तर असं खायचं आहे सगळं. आणि रात्री जेवण हे कमीत कमी 9च्या आत करायचं, कमीत कमी 7च्या आत नाही जमत आहे 9च्या आत करायचं, ज्यांना जमते त्यांनी 7च्या आत करायचं. पण 9च्या आत जेवण केल्यानंतर 2 तास अजिबात झोपायला जायचं नाही, थोडीशी शतपावली करायची आहे आणि जेवल्यानंतर 2 तासांनी झोपायचं आहे. जे झोपायचं आहे ते ॲटलिस्ट 7 तास तरी झोप घ्यायची आहे. झोपायच्या आधी अजिबात जास्त पाणी प्यायचं नाही की त्यामुळे झोप डिस्टर्ब होईल. झोप झाली पाहिजे, कॅलरीज जळतात. आणि सकाळी उठेपर्यंत कमीत कमी 9 तासाचा किंवा 8 तासाचा गॅप पडला पाहिजे, ज्याच्यामध्ये काहीच नाही खाल्लं पाहिजे, काहीच नाही. म्हणजे संध्याकाळी 10ला 11ला झोपताय ना, तर सकाळी ॲटलिस्ट 9-8 वाजेपर्यंत तरी 11, 12, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 तास होतात बरोबर. 8 वाजेपर्यंत ते 8 कोमट पाणी आहे ना, ते 8 वाजता म्हणजे पाणी पिऊ शकता तुम्ही उठल्यानंतर, पाणी पितोच आपण, पण 8 वाजताच्या आत नाश्ता नाही झाला पाहिजे आपला. हे सगळं तुम्ही फॉलो करा, वजन मोजा, टेपनं इंचेस मोजा आणि तुम्हीच कमेंट करून सांगा मला 15 दिवसांनी तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आणि पूर्ण व्हिडिओ जर ऐकलेला असेल तर लक्षात घ्या, मी माझ्या बॉडीमध्ये काय आहे काय नाही याच्या एका ॲपविषयी व्हिडिओ बनवलेला आहे, तो जाऊन बघा. तुम्हाला पण तुमच्या शरीरामधलं मेजरमेंट कळेल की शरीरामध्ये तुमच्या प्रोटीन किती आहे, तुमच्या शरीरामध्ये पाणी आहे का, तुमचं वय किती दिसतंय, तुमच्यामध्ये शरीरामध्ये फॅट्स किती झालेले आहेत, विजरल फॅट्स किती झालेले आहेत, <clears throat> सबक्युटॅनियस फॅट किती झालेले आहेत, सगळं तुम्हाला सगळं सगळं कळेल. ते ॲप इन्स्टॉल करा आणि बघा. त्याच्यासाठी वेट मशीन लागते, वेट मशीन नसेल तर ठीक आहे, असं काही नाही, ज्याच्याकडे आहे त्यांनी ते ॲप घ्या, ज्यांना मागवायचे असेल त्यांनी तिथं जाऊन ऑर्डर करा. अशी मला लिंक टाकता येत नाही, त्या जिथं ज्या व्हिडिओमध्ये तिथं दाखवलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये आहे ती लिंक. तो व्हिडिओ माझ्या लक्षात राहिलं तर इथं पोस्ट करते, कारण ऑफिसमुळे माझ्या गोष्टी लक्षात राहत नाहीत. मी डायरेक्ट अपलोड करून टाकते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा, पाणी प्या, झोपा.